पृथ्वीराज भाऊ नमस्कार.
हं. नमस्कार.
तूर खूप जमली तुमची.
हो.
हां, चांगला माल पकडला, हे पकडला है ना.
हो.
मधात जागाही नाही दिसून राहिली.
नाही, पॅक आहे.
बापरे, वाढली खूप.
हो, वाली खूप पॅक आहे तू.
6-7 फूट वाढली है ना.
हो, पॅक आहे तू.
काहीले शेंगा धरलं, काहीले चलप आले, फुलंही आहे, फुलगळ कमी आहे खूप.
हो, फुलं आहे. फुलगळ कमी आहे.
हां, आभाळाचं वातावरण असूनही एवढं जर आपण जर शेतात जातो म्हटलं.
हो. हो.
बरं, बापरे. मी काय म्हणून राहिलो?
तू कापली तरी आहे दोनदा.
हो का,
दोन वेळा कापली तू.
तूर कापली का तुम्ही?
हो.
बरं, मी काय म्हणून राहिलो, आता हे तुरीचं उत्पन्न, आता तुमची किती एकरात तूर आहे ही?
ते पाव एकर जागी आता पाव.
पाव एकर जागेत.
हो.
आणि किती उत्पन्न होईल तुमचं?
6 पोते.
6 पोते. 6 म्हणजे जर असा हिशोब लावला, पाव एकरात तुमची तूर आहे, तर तुम्ही उत्पन्न खूप झालं ना तुमचं.
हो. हो, खूप हाय पाय झाली.
मग जर एकराच्या हिशोबानं जर घेतलं आपण, तर एकराच्या हिशोबानं तुमचं उत्पन्न झालं 24 पोते.
हो, हाय पाय झाली. हो.
24 नाही, आपण 20-22 पकडू.
20 20.
20-22 पोतं घ्यायला खूप हे पाहिजे नाही.
बापा, एवढं पीक नाही होत.
त्या तुरीच्या वाणालाही ताकद पाहिजे आणि घेणाऱ्या माणसालाही ताकद पाहिजे नाही.
हो. ताकद पाहिजे.
आता हे कोणचं वाण आहे?
चारू.
चारू. चारू त्याचा आकड्या वगैरे नाही राहत का मागं? चारू 172 असं वगैरे राहते नाही?
राहते.
चारूच आहे, चारूच आहे.
चारूच आहे.
आता हे तर तुम्ही नियोजन कसं केलं? म्हणजे या पेरणी केव्हाची यायची?
नियोजन पण दोन. पेरणी आहे आपली, पेरणी बरोबर मिरगातली.
मिरगातली म्हणजे 20 जूनची पेरणी.
हो. 20 जूनची समज.
20 जून
हे तूर आहे, 2000 लावली, 2000 पेरलेली.
2 हातावर पेरली म्हणजे 3 फुटावरती मधात ते हे आहे.
हो, 2000 पेरलेली आहे. हो. हो.
जसं आता हे ज्याचं अंतर आहे, हे व्हिडिओमध्ये जसं क्लिअर येणार नाही, पण हे 2 हातावरती हे आहे.
2 हात आहे ते.
आता हे तूर तुम्ही हे जसं आता एक ह्या आधी खूप जबरदस्त बनवायचं आहे नाही.
हो. हो. पेरली आहे ते सरत्यानं.
हा, तर आता हे आपण काय ना पेरली म्हटलं, सरत्यानं पेरली तुम्ही, 2 हातावरती तूर पडली म्हणजे 3 फूट त्याचं अंतर आहे आणि शेवटपर्यंत तशीच आहे
सरत्यानं पेरली आहे. हम्म. हो. हो. पूर्णच पूर्णच तशी आहे.
शेवटपर्यंत.
पूर्णच. त्याच्यात दुसरं पीकच नाही होतं ना.
हो का? हा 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 हा.
त्याच्यात दुसरं पीकच नाही होतं, नुसती तूर होती.
आता समजा जूनमध्ये पेरली, जून, जुलै, August, September, October, November, December, 6-7 महिने झाले म्हणा.
हो. हा.
6 महिने हे झाले, अजून उत्पन्न निघालं समजा अजून एखादा महिना लागेल, 1 महिना पाहिजे सोंगेपर्यंत.
हो. एक महिना पाहिजे तुझं सोंगेपर्यंत.
आणि तुम्हाला पाव एकरामध्ये 6 पोत्याची अपेक्षा आहे म्हणजे 6 क्विंटल.
हो. 6 क्विंटलची.
तुरील भाव पण चांगले आहे.
तुरील भाव तर राहीनच.
हा, ते माहीत आहे. आता आपण याच्या नियोजनाबद्दल हे करू.
हं.
आता हे तुमचे 6-7 महिने ह्या तुरीच्या पिकात कसे गेले बा, नाही कसे म्हणजे कसं उत्पन्न तुम्ही इथपर्यंत तूर आणली बा?
हो. हो.
म्हणजे चांगल्या चांगल्या शेतकऱ्याची हिंमत होत नाही का एवढ्यापर्यंत.
नाही.
म्हणजे तुरीचा जर साधारण जरी ॲव्हरेज पकडला आपण एकरी 6 पोते 7 पोते असे होते.
हो, एकरी 6-7 पण.
ते झाले तर हां, मशागत करण्यापेक्षा आपण म्हणजे जसं पारंपरिक पद्धतीने करतो.
हो, हे पारंपरिक पद्धत नाही, हे आपली स्वतःची पद्धत.
हा, स्वतःची पद्धत. आता ही स्वतःची पद्धत तुम्ही विकसित केली आहे ना.
हो, 2000.
आज हे तुरीचं झाड 7.5-8 फुटाचं असं तुम्ही झाड बनवलं.
हो.
आज तुमची फुलोऱ्यावरती तूर आहे, परणी अशी झोपून गेली आहे ना.
हो.
बरं, मी का म्हणतो आता याच्यात दाटण नाही होत का?
ते जा दोन तर जाऊ जा लागा.
नाही, आपल्याला नाही, झाडाला काही तिची पासून हे नाही का?
नाही नाही, काहीच नाही होत.
हा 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 हा.
फक्त कापा लागते रे पहिले.
पहिले कापा लागते.
एवढ्याला तूर आली त्यात तो कापा लागते.
हा हा. कितीदा कापली तुम्ही?
दोन वेळा कापली मी.
दोनदा अशी कापली गेली.
दोन दोन वेळा कापली तरी एवढी तूर आली.
ते यानं केली असेल त्या यंत्रानं.
नाही, यंत्रणा गेली, यानंच कापली.
इळ्यानंच कापली का?
यानंच कापली.
शेंडे शेंडे उडून टाकले म्हणजे खालून हा, खालून अशी धरली, कापून टाकले.
शेंडी शेंडी उडून टाकली नाही, एवढा उडून. हो, बस कापली. वर तर धरले आणि कापली.
म्हणजे एक एक फूट उडून टाकली तुम्ही.
हो, एक एक फूट.
हा, तर हे कितीदा म्हणजे किती दिवसानंतर?
दोन वेळा कापली.
दोन वेळा कापली.
हो, दोन वेळा कापली तरी तूर एवढी आली.
ज्यावेळेस तुम्ही कापली त्यावेळेस तूर केवढी होती?
एवढी.
एवढी म्हणजे 2.5 फुटाची होती.
2.5 फुटाची.
मग 2.5 फुटातून तुम्ही 1 फूट वरचा उडून टाकला.
एवढून टाकला, मग पुन्हा आली, पुन्हा कापली मग.
पुन्हा आली आणि पुन्हा कापली.
पुन्हा कापली दोन वेळा.
म्हणजे हे तुरीची जर कापणी केली तर उत्पन्नात
नाही नाही, ते फांद्या जास्त पडते ना.
हा ते झालं. मग त्याच्यानंतर तया तणाचं निंदन वगैरे दिलं असेल?
नाही, निंदन फिंदन काही नाही, फक्त वखरान वखरला आहे.
ओखरानं ओखरलंच आहे का?
तणनाशक नाही, काहीच नाही.
तणनाशक नाही, काहीच नाही.
नाही नाही.
फवारे वगैरे?
फवारा फक्त आता या फुलावरच मारला.
फुलावरती फवारा मारला?
हो.
हो का? एका एका फवाऱ्यात?
पहिले. हो, दुसरा फवारा नाही मारला.
तर कोणचं का मारला? हे आपला कीटकनाशकाचा?
कीटक नाही, हाय त्या हिरवे पडले डब्बे.
हो का?
हो.
नाही, चांगलं चांगली आहे ना तूर. एवढं जर उत्पन्न झालं तर मग काय नाही.
ते जमलं पाहिजे, सिस्टीमेट जमलं पाहिजे ते.
हा, जमलं पाहिजे.
हो.
हा, जमलं पाहिजे म्हणजे कसं?
ती मेन गोष्ट आहे ना. म्हणजे पद्धतशीर कापण्यात बरोबर आली पाहिजे.
हम्म, हम्म. हा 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 हा.
थोडंसं त्या सफाई ठेवा लागते.
हा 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 हा.
डोवर डावर करून.
हा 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 हा.
आणि पाणी.
हा.
आता एक पहिलं हे दुसरं पाणी चालू आता.
हम्म.
आता दुसरं होय.
तुम्ही पाणी बंद नाही केलं का?
नाही.
आता हे काही लोक म्हणते तुरीत म्हणते जर पाणी जर कंटिन्यू ठेवलं मुलं नाही ते फुलोऱ्यावर नाही येत.
नाही नाही, काही म्हणून नाही आता.
हा, काही नाही होत आहे ना?
हे शेंग चांगली भरते टर आता.
हा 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 हा.
हे शेंग धरते चलपारा आता काही टर्र भरते.
हा हा हा. तर आतापर्यंत किती पाणी दिले तुम्ही?
हे आता दुसरं पाणी चालू आहे फक्त.
दुसरं पाणी चालू आहे.
हो, दुसरं पाणी चालू.
तर पहिले पाणी केव्हा दिलं होतं?
पहिलं पाणी एक महिन्याच्या अगोदर दिलं होतं.
हा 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 हा.
ते पाणी हे देऊन दिलं ना, उरलं होतं वावर तर सोडून दिलं पाणी.
हा हा हा.
आता दुसरं पाणी चालू केलं.
हा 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 हा.
आता आज खतम होऊन जाईल वलवाल करून.
हा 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 हा. लोक म्हणते उत्पन्न होत नाही म्हणते आणि तुम्ही करा लागते.
नाही नाही, होते उत्पन्न होते, पण करावं लागते ते. जजमेंट त्याचं जमलं पाहिजे.
जमलं पाहिजे.
मेन गोष्ट ते.
हा
आता आपल्या वावर काही जास्त आहे नाही, म्हणून ते आपलं सिस्टीम ना, आपलं थोडं आपल्या मनानं करतो.
हा हा हा. हा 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 हा.
काय एवढ्या जागेत आपली तूर पेरायची, बाकी आपल्या गहू पेरायचा, बाकी वावर खाली राहायला पाहिजे.
हम्म, हम्म. हा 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 हा. हा हा हा.
तुरीत गुंतवायचं नाही.
नाही, बरोबर आहे ना.
कमी जागेत पीक काढायचं कोशिश करायची.
कमी जागा, हा, कोशिश करायची.
तसं काम आहे ते.
हा, खूप छान पृथ्वीराज भाऊ.